हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही घरी चाललेलो आहे. तर सगळे रेडी झाले, 10 वाजेपर्यंत निघू आम्ही. तर बघू आजचं मी दाखवते तुम्हाला आज काय काय होतंय, कुठे कुठे अजून जातो आम्ही. फायनली आम्ही निघलेलो आहे घरी जायला. तर परत आता बॅगसाठी बॅगा भरपूर. फायनली आता आम्ही चाललेलो आहे घरी, आमची सुट्टी संपलेली आहे.
नाही, कोल्हापूरला जायचंय.
अगं पण इथून तर गोव्यामधून तर निघतोय.
गोव्यातून आम्ही निघतोय आता.
आणि आता बॅगा आमच्या सगळ्या बघू शकता ॲडजस्ट कशा तरी आम्ही केलेल्या आहेत, कारण आम्हाला आंबे वगैरे घ्यायचे आहेत आणि आम्ही आज पुढे कुठे कुठे जातो हे पण तुम्ही बघा आजच्या व्लॉगमध्ये.
अजून. कंटिन्यू राहा.
आता आम्ही पोचलेलो आहे कणकवलीला आणि आम्ही दोघे मस्त झोपलो होतो चादरी वगैरे घेऊन.
बोल ना. कणकवली.
आता उठलो
आता उठलोय आम्ही.
कणकवलीला हे काजू आणि
ते पण उठलो ना, उठवलं यांनी.
आता आम्ही काजू वगैरे घेतोय सगळं, काजू आंबे सगळं शॉपिंग.
कुठं बस स्टॉपच्या आत घेतलं काय?
मग नंतर
आणि काजू
नंतर खाना.
भूक लागली.
हा
चला आता नंतर मी दाखवते दुकानात गेलो. आता आम्ही उतरलोय कणकवलीला. आता काजू वगैरे शोधतोय आम्ही, बघू आम्हाला भेटतात का. चला अजून आम्हाला भेटत नाही काजू बिजू, बघू आता भेटतात. आलेले आहेत दोन आणि आता आम्ही जेवायला आलेलो आहे. आणि आता आम्ही परत रत्नागिरीमधून आंबे घ्यायचे आम्हाला.
4 4 8.
ते का सगळे का नाही?
बाबी जेवते अजून, आमचे माझं जेवण झालेलं आहे, अजून बाकी सगळे जेवतायत. असती असती जेव्हा. सो आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
ए, चला.
बघू शकतो तुम्ही. आता गाडीमध्ये बसलेलो आहे ठूस ठुसके. आणि हा, आणि आता
टूस टूसके. लय जेवलोय पण चांगलं होतं जेवण. एवढ्या दिवसांपासून काहीतरी भेटलं.
आम्ही डायरेक्ट घरी जाणार. घरी जाणार आता. पहिला वाटेत आंबे घेणार, आंबे नाही घेतला आम्ही. रत्नागिरीला थांबणार आणि मग डायरेक्ट बदलापूर. रात्री एकदा जेवायला थांबू. आता बघू आम्ही किती वाजता पोहोचतो.
पहाट होणार आम्हाला, पहाट. जर आम्ही थांबत थांबत गेलो, ह्यांची नाटकं झाली तर पहाट होणार, नाही तर आम्ही 12-1 वाजेपर्यंत घरात.
ए, आता उभे नका.
सो आता आम्ही आंबे घ्यायला आलेलो आहे.
मामा दाखवा मामा.
बघू शकता 2000 रुपये पेटी. तुम्ही पण या आणि घ्या.
मामाचा बिझनेस करा.
आम्हाला हा.
इकडे राख नाव.
हे बघू शकता इथे आम्ही आंबे घेतले भरपूर.
बिघडेल का ते?
फ्रेंड्स, आता सगळे लोक चहा प्यायला गेले, पण इकडे बाबी झोपली आहे.
ते तिकडे दिसतंय ते बघ, तिकडं मध्ये बघ ते.
आम्हाला चहा नाही प्यायचा, आम्ही बसलोय गाडीतच. आणि आता 5 वाजलेत, आम्हाला घरी जायला किती वाजतात काय माहिती.
गाईज, आता वाजलेले आहेत 9 आणि आम्ही थांबले, भजी खाताय ते लोक.
जेवत नाहीयेत, भजी खातायत.
आम्हाला जेवायचे आता, भूक लागली आता.
आम्हाला लाज वाटते.
काय बोल.
सो सो फ्रेंड्स, आता आपण सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊ, कोणाला कसं वाटलं ट्रिप मध्ये आणि ते परत येणार का नाही ते पण विचारू.
तुम्ही परत.
खूप मजा आली, खूप आम्ही दारू पिली, खूप धमाल केला आणि खूप एन्जॉय केला.
तर चूल भरले बियर.
बाबा शेठ बाबाच्या जोडीला फुल डान्स केला आम्ही.
आता तुम्ही सांगा.
खूप मजा आली आम्हाला.
मला पहिल्याच दिवशी मजा आली, नंतर मला तुडवली. माझी आई घातली, आता मी परत नाही येणार.
आता बाबी बाबी.
बाबी मगर.
पटकन पटकन.
मला मजा आली, मी एन्जॉय केला, झोपून खाऊन पिऊन मस्त एन्जॉय.
आरुष?
मी फक्त फिरला आणि यशच्या खांद्यावरती झोपलो.
बोल येतो.
मला काम करायचं.
मला बिअर पाजायचा प्रयत्न केलेला आहे.
मस्ती करणार होत.
हे? हे काय?
नुसता मला चिपकून राहायचा.
आता दादा.
दादा.
हा, बोला.
गाडी.
कसं वाटलं तुम्हाला?
कसं वाटलं तुला?
गोवा फिरून एकदम आनंद झाला आणि मजा आली खूप.
आईला?
आई, तुला कसं वाटलं?
आता तुमची बारी आहे.
मला ना खूप पहिले पहिले 2 दिवस खूप एन्जॉय केलं, मस्त वाटलं. नंतर असं वाटलं बोर झालोय, पण आता रिलॅक्स वाटतं कारण घरी पोहोचलो.
हा, आता अच्छा.
मजा आली खूप. परत आपण नवीन ट्रिप पण बनवू आणि नक्कीच जाऊ.
शिमलाची.
शिमलामध्ये.
मग मध्ये सांगा, तुम्हाला कसं वाटलं गोवाची ट्रिप? गोवाची ट्रिप कशी वाटली आपली?
अरे मस्त आहे.
कसं वाटलं तुम्हाला फिरून फिरून? एक नंबर. परत जायचं ना कुठेतरी?
जीवनाचं सार्थक झालं.
मग जायचं ना कुठेतरी परत? परत जायचं ना आपण कुठेतरी?
हो, नक्कीच.
काका, अरे वर बघ.
खूप मजा आली पिकनिकला जाऊन.
बायकोचा धाक आहे हो. कसं वाटलं?
मस्त वाटलं.
छान. उरू, तुला कसं वाटलं? आ? काय काय केलं?
स्विमिंग पूल मध्ये गेली.
बाबा, तुला कसं वाटलं?
मला ट्रिपला येऊन खूप सुख मिळालं आणि मी खूप समाधानी झालो.
अजून?
आणि सगळ्यात जास्त मजा आम्ही पब मध्ये केली.
आ!
नेक्स्ट टाइम जाऊ तर आम्ही पब मध्येच जाऊ. बाय.
सो आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता वाजलेत 11 वाजून गेलेत आता.
11:15.
बघू आता आम्ही घरी कितीला पोचतो.
12:30, 1.
आणि तुम्हाला आमच्या आज जेवढे पण आम्ही vlog बनवले ते आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
आम्ही आता खाली जाऊन भेटतो तुम्हाला. बाय.
1 वाजता आम्ही घरी पोचलेलो आहे सगळे आणि आता गाड्या खाली, सगळं आता सामान खाली करायला लावलंय. बघू शकता. पोचलोय आता.
हे बघ ना, काहीतरी चावी बी.
आत्ताच आम्ही घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि तुम्हाला दाखवते मी. आता लोक दमून आले, काय झोपायचं काय. इकडं बघा उर्मीचं काय झालंय. कपडे घाल पहिला. सो इथं आल्यावर फ्रेश होऊन लोक झोपली असतील, दमली असतील आणि हे दोघं काय करतायत. एनिवेज, मला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया आपण उद्या परत. Bye bye.